शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मुक्त संवाद यात्रेद्वारे शहापूरकरांशी साधला संवाद. आज शहापूर येथील शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मुक्त संवाद यात्रेद्वारा शहापूरकरांशी संवाद साधला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.
महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत या शिव मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियान जो तीस तारखेपासून राष्ट्रमाता मा जिजाऊ यांना अभिवादन करून सिंदखेड राजा बुलढाणा इथून निघालेला हा काफिला आज तब्बल एकोणतीसावा दिवस, एकोणतीसाव्या दिवशी तब्बल दहावी लोकसभा, सत्तावीसावी विधानसभा करत मजल दर मजल करत इथपर्यंत पोहोचला आहे. माझ्या समवेत इथले संपर्क प्रमुख रुपेशभाई म्हात्रे, या ठिकाणी आमचं स्वागत करणारे उपनगराध्यक्ष विजयजी भगत, आमच्या समवेत असणारे श्री राऊतजी, कुलदीप धानके, सगळे आमचे युवा सेनेचे अल्पेश भोईर, हिवरे, अनेक मान्यवर पदाधिकारी ते आहेत, आमच्या महिला संघटिका ताई आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो. बऱ्याच जणांना असं वाटतंय की या सगळ्या धामधुमीच्या काळामध्ये मोठ्या सभा करायच्या सोडून ताई या पायी का बरं पायपीट करत असतील आणि का फिरतायत एवढ्या उन्हातानाचं? इकडे ऊन लागतंय. आता आम्ही ज्या भागातनं आलो तिकडनं प्रचंड थंडीचा बेल्ट होता आणि तो बेल्ट पार करून इथपर्यंत आलोय. हेतू काय आहे? हेतू हा आहे राजे हो की ए इको कमी कर रे बाबा आणि काहीच करू नको याला. हेतू हा आहे की गेल्या दहा पाच वर्षामध्ये एकूण राजकारणाचा दर्जा इतका घसरलाय, जो महाराष्ट्र कधी काळी अत्यंत विद्वत्ता प्रचूर अशा लोकांनी व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनोरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी बक्सला नावाची एखादी माय माऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही. अहो हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे, मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा आरोप होता. सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले. साटमकरने जसाही गद्दार गँगकडे प्रवेश केला, आज पोलीस साटमकरला बलात्काराच्या आरोपातनं क्लोजर रिपोर्ट देत आहेत. फार विशेष आहे. म्हणजे त्यांच्याकडे गेला की बलात्कारी असो की खुनी असो की दरोडेखोर असो, कमला डिटर्जंट केक सब कुछ ओके कर देगा, काय बोलायचंच काम नाही. महिलांबद्दलची ही हिणकस, ही अत्यंत गलिच्छ भाषा, हे अत्यंत वाईट असा दृष्टिकोन, या सगळ्यांबद्दल जनजागृती व्हावी. खऱ्या अर्थानं आम्ही मा रमाईच्या, मा जिजाईच्या, मा सावित्रीच्या, फातिमा बी शेख, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत. आणि कुणी जर अशा पद्धतीने जर इतक्या गलिच्छ भाषेत बोलत असेल तर त्या संबंधाने पूर्ण राज्यभरात एक जनजागृती झाली पाहिजे. ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन सारख्या स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीचा हैदोस घालतायत ते आपण बघितलं. दहा पक्ष फिरून आलेला राहुल नार्वेकर, ज्यांची स्वतःची पक्षनिष्ठा नावाची गोष्ट नाहीये ज्यांच्याकडे, ते इतरांना सांगतायत तुझा हा पक्ष, तुझा तो पक्ष, खिरापत वाटल्यासारखे पक्ष वाटतात. लोक बघतात ही सगळी गोष्ट. ईडी सीबीआय वरती ज्याने ज्याने आरोप केले तो तिकडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलुंडवाला, हिसाब तो देना पलिंगा, तो हिसाब तो देना पलिंगावाला, एवढ्या लोकांवर त्याने ईडीचे आरोप केले. माध्यमांमध्ये हे सगळं सर्वश्रुत आहे. एका एक असा रिपोर्ट दाखवावा की किरीट सोमय्याने ज्याच्यावर आरोप केला त्याला शिक्षा लागली.
किरीट सोमय्याने ज्याच्या ज्याच्यावर आरोप केले ते ते नंतर सत्ताधाऱ्यांच्या सोबत गेले आणि त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली. म्हणजे किरीट सोमय्या हा माणूस भ्रष्टाचार बाहेर काढत नाही, तर किरीट सोमय्या नावाचा माणूस फक्त आणि फक्त विरोधकांमधल्या एका एका माणसाला पकडून ब्लॅकमेल करायचं काम करतो. किरीट सोमय्या हा ब्लॅकमेलर माणूस आहे, हा भाजपचा नेता वगैरे नाही. मला आनंद आहे, मी भाजपचा आभार मानले पाहिजेत, मी भाजपचं अभिनंदन केलं पाहिजे की बाकी काही का असेना, भाजपच्या कार्यकर्त्यांनी किती का सतरंजा उचलेना आणि पंचेचाळीस पैशांच्या हिशोबाने किती का मेसेजेस फिरवेना, पण जेव्हा काही द्यायची वेळ येते तेव्हा भाजपा इमाने इतबारे काँग्रेसच्या आणि आमच्यासारख्या पक्षातल्या लोकांना घेऊन देते, मूळ भाजपाईंना ती काहीच देत नाही. आम्ही आभार मानतो त्यांचे. मिलिंद देवरा असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील, या सगळ्यांना जे भाजपने भरभरून दिलं आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आभारी याहीसाठी आहोत की एवढा आक्रस्ताळेपणा केल्यानंतरही आणि इतका नीचतम स्तर गाठल्यानंतरही नारायण राणेच्या पदरात काही पडलं ना भाजपच्या महिला आघाडीतल्या आक्रस्ताळ्या बायकांच्या पदरात काही पडलं. किमान भाजपला तो सेन्स आहे की कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं. नारायण राणेला दिलं नाही त्यांनी, काँग्रेसच्या लोकांना दिलं. राजे हो, हे म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार संपवणार आहोत. कसा भ्रष्टाचार संपवला? आपल्याला हे बाराखड्या शिकवत होते. ए फॉर आदर्श घोटाळा, बी फॉर बोफोर्स घोटाळा, सी फॉर चारा घोटाळा, डी फॉर दालन, E for Enron, F for forest, G for गायरन, H for हवाला, एस फॉर शुगर आणि T for T for Telgi. हे आपल्याला बाराखड्या शिकवत होते. पण हे जेवढे आरोप केले ही सगळीच्या सगळी माणसं भाजपने स्वतःच्या मांडीवर घेतली. एका अर्थाने महाराष्ट्र स्वच्छही झालेला आहे की सगळेच्या सगळे भ्रष्टाचारी आता भाजपमध्ये गेले आहेत. ही उमेद आहे, ही उमेद आहे. मला वाटतं पानगळ झडली की नवी पानं फुटायला मदत होते. ती नवी पानं फुटतायत, नवे अंकुर फुटतायत. भिवंडी लोकसभेतून आमचा रुपेश म्हात्रे सारखा एक खंबीर बाहू, जो खंबीर भाऊ इथल्या लोकसभेचे प्रश्नही समजू शकतो आणि ताकदीने इथे या सगळ्या लोकांशी अत्यंत छान पद्धतीने सामावून समायोजन आणि समन्वय करू शकतो. ही सगळी नवी नेतृत्वाची पिढी तयार होत आहे. ही सगळी माणसं ताकदीने, ते गणेश राऊत असतील, धानकेजी असतील, ही सगळीच माणसं ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येत आहेत. दादा हो, हा मुक्त संवाद कशासाठी? तर हा मुक्त संवाद याहीसाठी की दर महिन्याला पंतप्रधानांनी यायचं आणि म्हणायचं मैं मन की बात करूंगा और मन की बात में क्या बोलूंगा कि गटर में से गैस निकलता है, मन की बात में क्या बोलूंगा तो उधर अमेरिका में क्या हुआ, ऑस्ट्रेलिया में क्या हुआ, और दादा इधर देखना इंडिया में कितना जल रहा सो.
इधर मणिपुर जल रहा उस पर बात नहीं कर रहे, मणिपुर में इतना सब कुछ हो रहा उस पर बात नहीं कर रहा, उधर की मन की बात. मुक्त संवाद यासाठी आहे की बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. आम्ही लोकांचं म्हणणं ऐकायला आलोय, लोकांशी बोलायला आलोय, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला आलोय. आणि हे लोकांचे प्रश्न समजून घेत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे प्रश्न समोर येतात. काल आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करत होतो. महाविकास आघाडीचे पदाधिकारी सांगत होते काय पद्धतीने भिवंडीचं एकूण वातावरण करून टाकले. मुरबाड रेल्वेचा प्रश्न, मुरबाड रेल्वेसाठी केलेलं भूमिपूजन आणि त्यानंतर त्याच्याकडे अजिबात लक्ष न देणं, आसनगावसाठीच्या ज्या लोकल सोडल्या जातात त्या लोकलचा साधा इथल्या चाकरमान्यांचा प्रश्न, या प्रश्नांवर खरंच तोडगा काढलाय का? एकूण भिवंडी परिसरामध्ये तेरा छोटी धरणं, चार मोठी धरणं, एवढी मोठी धरणं असून सुद्धा धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आपली परिस्थिती आहे. भिवंडीकरांचा पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही, इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यांच्या विरोधात आपण कपिल पाटलांना बोलावं म्हटलं तर त्या बिचाऱ्याला वेळ कुठे आहे? खरं तर पंचायत राजशी संबंधित खातं कपिल पाटलांना दिलं, पण कपिल पाटलांना त्याचा उपयोग करून घेता आला नाही. त्याचा परिणाम असा झाला की लोक आता कपिल पाटलांकडून पाठ फिरवतात, कपिल पाटलांशी बोलायचं टाळतात, कपिल पाटलांकडे जाण्याचं टाळतात. हे कपिल पाटीलच्या हे लक्षात आलं की आता आपण गर्दी जमवू शकत नाही, कारण गर्दी गद्दारांकडे येत नाही, ही निष्ठावंतांची मांदियाळी खुद्दारांच्या सोबत असते. मग काय करावं? मग कपिल पाटलांनी एक नवी शक्कल लढवली. बघा हा गर्दी जमवण्याचे, मला वाटतं उद्या परवा असेल तो कार्यक्रम, आजच आहे का? मग गौतमी पाटील, अहो काय कपिल पाटील तुमच्या कामाचा प्रभाव राहिला? जर तुम्हाला गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलची गरज पडत असेल तर भाजपने गौतमी पाटीलला तिकीट द्यावं, कपिल पाटीलला कशाला तिकीट द्यायचे जर कपिल पाटीलची तेवढी पात्रता नसेल तर? म्हणजे मग गौतमी पाटलांनी तिकडे गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे फडणवीसांनी इकडे महाराष्ट्रात केलाय राडा, सगळ्या राजकारणाचा चिखल करून टाकलाय. दादा हो, हा मुक्त संवाद याहीसाठी आहे की हा राजकारणाचा चिखल कमी करायचा असेल, कारण कमळ तेव्हाच उगवतात जेव्हा चिखल जास्त वाढतो. चिखल वाढलाय, जातीय द्वेषाचा, धार्मिक द्वेषाचा चिखल वाढलाय. अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ना पेन्शनरचा प्रश्न सुटलाय, ना अंगणवाडी सेविकांचा, ना आशा वर्करचा. हे जे आमचे सगळे पोलीस भाऊ आहेत ना बंदोबस्ताला, ह्या सगळ्या पोलीस भावंडांचा तर काही धाकच राहिला नाही. काय त्यांचा धाक राहील बरं? सत्ताधाऱ्यांमधलाच एक आमदार, आपला भाचा आहे, जाऊ दे ती आता, पण सत्ताधाऱ्यांमधलाच एक जण सांगतो काय करायचंय ते करून घ्या, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय.
अहो कणकवलीत राहतात नारायण भाऊ, सागर बंगल्यावर कोण राहते? असं कुठं असतंय का की अरे सागर बंगल्यावर जर देवेंद्र भाऊ राहतात आणि हा म्हणतोय आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय, नारायण भाऊच्या जीवाला काय वाटत असेल? काय वाह्यातपणाचा काही एक म्हणजे किती वाह्यातपणा करावा, काय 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 वागावं. काल परवा त्या पठ्ठ्याने सांगितलं की अय पोलिसांनो काय कराल फार फार तर माझा व्हिडिओ रेकॉर्ड कराल ना, व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि आपल्या आपल्या बायकांना दाखवा. किती मुजोरपणा, किती माजोरडेपणा आहे, सत्तेची किती मस्ती आणि कसली ही चरबी आहे. आणि आमच्या पोलीस भावांपैकी एकाही भावाने नितेश राणेच्या या स्टेटमेंटच्या विरोधात एकही गुन्हा दाखल करू नये, ही कसली लाचारी आहे. हे कसलं मांडलिकत्व पत्करलं आहे की एरवी तुम्ही निष्ठावंत शिवसैनिकाने जरा काही बोललं की लगेच तीनशे त्रेपन्न दाखल करायला पुढे होता. तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे सात हे तर ठरलेली तुमची कलमं आहेत. लोक पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालायला लागले, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या, लोक फेसबुक लाईव्ह करून मर्डर करायला लागले. एवढं कधीच राजकारण रसातळाला गेलं नव्हतं जे देवेंद्र फडणवीस नावाच्या गृहमंत्र्यांनी अत्यंत कलुषित राजकारण केलं. फडणवीसांनी इथल्या सगळ्या महाराष्ट्राचे अक्षरशः चिखल करून टाकला. इथल्या आधी हिंदू मुस्लिम दंगल पेटवायचा प्रयत्न केला, लव जिहाद वगैरे सगळ्या कपोल कल्पित कथा पुढे आणल्या. या कपोल कल्पित कथांवरती मग राणे राणासारखे आणि काही चिल्लर पाल्लर लोक पण पुढे आणली, जी जाणीवपूर्वक मुस्लिमांच्या विरोधात गरळ ओकायला लागली. पण सगळ्याच मुस्लिम भावंडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की मुस्लिम भावंडांनी अजिबात दाद दिली नाही आणि त्यांनी सामाजिक सलोखाही बिघडू दिला नाही. मग नवीन चाल खेळली गेली सरकारकडून की जर हिंदू मुस्लिम दंगल होत नसेल तर मराठा ओबीसी दंगल करूया. कालपर्यंत आपल्या डोक्यात जाती नव्हत्या राजे हो. कालपर्यंत आपण अठरा पगड जातीची लोक गुन्ह्या गोविंदांना नांदत होती. कालपर्यंत इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, आराधी, बराडी, गोंधळी हे सगळेच्या सगळे लोक एकत्र गुन्ह्या गोविंदांना नांदत होते. भाजप आणि फडणवीसने या सगळ्या लोकांना अक्षरशः गटातटात विभागून टाकलं. जाती जातीचे, धर्माधर्माचे टॅग त्यांना लावले. आणि ते असं का करताहेत? कारण त्यांना माहिती आहे की इलेक्शन आलंय जवळ. इलेक्शन आल्यावर तुम्ही त्यांना प्रश्न विचाराल, सांग बाबा महागाईचं काय झालं, बेरोजगारीचं काय झालं, तिथल्या वेगवेगळ्या सेक्टर मधल्या नोकर भरतीचं काय झालं, कंत्राट भरतीचं काय झालं, त्यावर त्यांना प्रश्नांची उत्तरं द्यायला उत्तरं नाहीत. म्हणून त्यांनी दोन मुद्दे पुढे आणले, एक जाती आणि धार्मिक विद्वेष आणि दुसरा राम मंदिरचा मुद्दा. राजे हो, जर यांना रामाबद्दल आदर असता तर राम हा राजकारणाचं टूल किट त्यांनी केलं नसतं. अरे तुम्ही सगळे हिंदू ना, माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जे सगळे जे हिंदू लोक आहोत, आमच्या मराठवाड्यात तरी, तुमच्याकडे काय माहित नाही मला, पण जेवढं मला आकलन आहे, हिंदू धर्मामध्ये पौष महिन्यात कुठलंही शुभ कार्य करत नाही. ना वास्तुशांत करतात, ना पूजा घालतात, ना मुलगी बघायला जातात, ना साखरपुडा करतात, ना लग्नाची तिथी काढतात, ना नामकरण करतात. एकही शुभ कार्य पौष महिन्यात होत नाही. मग भाजपने प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा पौष महिन्यात कशी काय केली? ती प्राणप्रतिष्ठा खरे तर रामनवमीला व्हायला हवी होती, पण रामनवमी इलेक्शन झाल्यानंतर येईल आणि भाजपला मुद्दा कॅश करता येणार नाही. मुद्दा कॅश करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी भाजपाने हे सगळं नाटक केलं. आपण आपण राम म्हणतो का? हो, आम्ही प्रभू श्रीरामांना मानतो. प्रभू श्रीरामाचा मर्यादा पुरुषोत्तमाचा गुण आम्ही मानतो. म्हणून तर आम्ही बाहेर निघालो ना की प्रभू श्रीरामाचे राज्य जर कपट कारस्थानाने हिरावले असेल आणि त्यांना कपट कारस्थानाने राज्य हिरावून घेऊन त्यांना एका वनवासाला पाठवले, अगदी त्याच पद्धतीने सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांना ईडी सीबीआय इलेक्शन कमिशनच्या सहाय्याने शिंदे फडणवीसांनी कपट कारस्थान करून वर्षावरून पायऱ्या उतरायला भाग पाडलं. हे मी बोलत नाही, हे स्वतः एकनाथ शिंदेंनी अभिनंदनाच्या ठरावाला उत्तर देताना सभागृहाच्या पटलावर सांगितलं की हे सरकार पाडणं आम्हाला शक्य झालं नसतं जर देवेंद्रजींनी मदत केली नसती. देवेंद्रजी आम्हाला रात्री अपरात्री येऊन भेटायचे, वेश बदलून बदलून भेटायचे, हे शिंदे सांगतात. आमच्या अमृता वहिनी सांगतात, आपण काहीच नाही. आमच्या अमृता वहिनी म्हणतात देवेंद्र असं हुडी बिडी घालून यायचं, असा जो गॉगल बिगल घालायचो आणि कुठे कुठे जायचा, मला कळायचं नाही की देवेंद्र कुठे जातोय, असा कुठे जातोय तो. आपण बोललो हे आपण नाही बोललो. आणि आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय आम्ही खानदानी लेकरं आहेत, आम्ही नाही बोलणार काही. हे सगळं हे सगळं शिंदेंनी बोललं, हे सगळं फडणवीसांच्या पत्नीने सांगितलं. राजे हो, त्याच फडणवीसांनी सभागृहाच्या पटलावर सांगितलं की माझ्या पत्नीला अनिक्षा जयसिंगानी नावाच्या बाईने ब्लॅकमेल केलं, माझ्या घरात ती बाई घुसली, माझ्या पत्नीवर स्पाईंग केलं, माझ्या पत्नीचे व्हिडिओ शूट केले. आम्हाला प्रश्न पडतो, ज्या देवेंद्र भाऊंना आमच्या अमृता वहिनींचं संरक्षण करता येत नाही, ज्या गृहमंत्र्याला स्वतःच्या बायकोची सुद्धा संरक्षण करता येत नाही, असे गृहमंत्री महाराष्ट्रातल्या बहीण लेकींचं संरक्षण काय करतील? साधा प्रश्न आहे. राजे हो, याच सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करत, विचार करत, एका एका जिल्ह्यात जाऊन त्या त्या जिल्ह्याचा राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक भवताल समजून घेत आम्ही पुढे सरकत आहोत. बुलढाण्यापासून आतापर्यंत प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद गटांमध्ये जाऊन ही भूमिका मांडत आहोत. इलेक्शन लागलेलं नाही, आचारसंहिता सुरू झाली नाही आणि मी कुठल्याही इलेक्शनला उभी नाही.
मी कुठल्याही प्रचार सभेत नाही, या सगळ्यांचं मला भान आहे. तरीही ही मांडणी आणि हा प्रवास चालू आहे, कारण मी असं म्हटलं की कपट कारस्थान करून जसे रामाचे राज्य हिरावले तसेच उद्धव साहेबांचं राजपाट हिरावून घेतलं गेलं. प्रभू श्रीरामाच्या वनवासामध्ये भरत आणि लक्ष्मण सोबत होते. आम्ही ठरवलं की उद्धव साहेबांना जर तो राजकीय वनवास मिळाला असेल तर मी आणि माझ्या टीम मधली ही सगळी जी तीस पस्तीस लोक आम्ही निघालो बुलढाण्यापासून, की दिवसभर लोकांशी बोलायचंय, फिरायचंय, चालायचंय, ऊन वारा पाऊस थंडी कशाचाही विचार न करता चालायचंय. जिथे संध्याकाळ होईल तिथे झोपड्या टाकायच्या, झोपड्यांमधून राहायचं आणि आपण आपली भाकरी आपण आपली कष्टाने बनवून खायची आणि लोकांशी बोलत राहायचं. जर आमच्या पक्षप्रमुखांना हा वनवास दिला असेल तर त्या पक्षप्रमुखांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून आम्ही तो वनवास स्वीकारायला तयार आहोत. आम्ही तो वनवास यासाठी स्वीकारायला तयार आहोत की आम्हाला गद्दार गँगला हे सांगायचंय की सगळेच तुमच्यासारखे जिकडे हवा तिकडे थवा करणारे नसतात, काही निष्ठावंत असतात ज्यांना सत्ता आणि पैशाचा अजिबातच मोह नसतो, ते संघर्ष काळातही टिकून असतात. आम्ही संघर्ष काळात सोबत आहोत. राजे हो, माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण मी आपल्या सगळ्यांना या रखरखत्या उन्हामध्ये एकच गोष्ट सांगेन की काय म्हणतात त्याला, लय अवघड हाय गड्या उंगा या बापर. जे राहुल नार्वेकर आणि गद्दार गँग मधले बोल घेवडे सांगतात की अहो बाळासाहेब असते तर पक्ष फुटला नसता, पक्ष तिकडे गेला नसता, चिन्ह गेलं नसतं. चिन्ह देणारा कोण माणूस? राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर कुणाचा माणूस? भाजपचा माणूस. ते सांगतात की बाळासाहेब असते तर असं घडलं नसतं. चला शिवसेनेबद्दल असं बोललात, मग राष्ट्रवादीचं काय झालं? आदरणीय पवार साहेब हयात आहेत ना, मग पवार साहेब हयात असतानाही पवार साहेबांचा पक्ष आणि चिन्ह कसं काय गेलं? अहो राम एकवचनी होते, एकवचनी होते. भाजपाकडे एकवचनीपणा आहे का? ज्या मोदीजींनी सांगितलं होतं याच महाराष्ट्रात येऊन, भाई और बहनों, सत्तर हजार करोड़ का सिंचाई का घोटाला करने वाले पवार को हम नहीं छोड़ेंगे, म्हटले ना? आपण मनाचं नाही सांगत. बहात्तर तास उलटायच्या आधी त्याच अजितदादांना डीसीएम करणारे हेच मोदी आहेत. कसले एकवचनी हे ते? नरेंद्र तो नरेंद्र, देवेंद्र क्या कम है? मग देवेंद्रजी पण म्हणाले राष्ट्रवादीशी युती नाही, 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 आपात धर्म नाही, शाश्वत धर्म नाही. अरे मग पहाट दुपारी दोन दोनदा लव्ह मॅरेज कशासाठी?
कशासाठी करता? कुणाला वेड्यात करता? हे कसले एकवचनी? कायदा सुव्यवस्था मोडकळीस आली आणि ती कायदा सुव्यवस्था मोडकळीस येताना इथला गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन दोन उपमुख्यमंत्र्यांना आपल्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. कारण लोकाभिमुख प्रश्न सोडवण्यापेक्षाही पक्ष फोडणे, नेते फोडणे, कुटुंब फोडणे, लोकांची घरं फोडणे हे त्यांना जास्त महत्वाचं होतं. देवेंद्रजींचा प्रॉब्लेम असा आहे की देवेंद्रजींकडे सध्या एकही नेता उपलब्ध नाही. असलेले नेते त्यांनी संपवून टाकले. ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन फिरत होते देवेंद्रजी, मुंडे साहेबांची बॅग वागवायला जे देवेंद्रजी होते, त्याच मुंडे साहेबांच्या कन्येचं, पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याचं पाप फडणवीसांनी केलं. चंद्रकांत पाटील असतील किंवा विनोद तावडे असतील, या सगळ्यांना साईडलाईन केलं. त्यातली त्या तावडे यांच्या तावडीतनं सुटलेत. पण बावनकुळेंची मजबुरी आहे, बावनकुळे हो मध्ये हो मिसळत आहेत. आता दरेकर आणि लाडमुळे आशिष शेलारांची पण जागा धोक्यात आली आहे आणि आता बाकीचीही लोक बाजूला झालेली आहेत. या सगळ्यांमध्ये नेमकं त्यांचा जो काही गोंधळ चालू आहे त्यात लोकाभिमुख प्रश्न कुठे आहे, लोकांचे प्रश्न कुठे आहे? लोकांच्या प्रश्नांवर चर्चा करायला सरकार पक्षाला वेळ नाही. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण लोकांमध्ये जाऊया, काय त्यांना धुडगूस घालायचंय ते घालू देत, आपण लोकांमध्ये जाऊया, लोकांशी बोलूया, लोकांचे प्रश्न समजून घेऊया. आणि म्हणून आज एकोणतीसावा दिवस रोज एका गावात, एका शहरात, एका वेगळ्या भागामध्ये जाऊन हे मंथन, चिंतन आणि चर्चा सुरू आहे. आपण सगळ्यांनी इथे आम्हाला इतक्या आपुलकीने वेळ दिला, हे छान स्वागत केलं. ज्या अर्थी एवढं सगळं होऊनही शिव शिवसेनेसाठी इतक्या उत्साहाने लोक रस्त्यावर येतात, याचा अर्थ खात्रीने शिवसेना पुन्हा एकदा सत्तेत तर कमबॅक करेलच करेल, पण ती भिवंडी लोकसभेतही कमबॅक करेल. Thank you, thank you.